पेटल आभाळ सार, पेटला हा प्राण रे. उठला हा जाळातून करपल रान रे. उजळताना जळून गेलो, राहिल ना भान. डोळ्यातल्या पाण्यानेही विझेना तहान.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
हो देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. खेळ मांडला, खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त. इकडे आणलं मग असं गाय बांधल्याच नाही तर त्यांनी अं, गाय तशाच सोडून दिला. ती तिथं पिवळं वावर आहे ना, तिथं गाय खायला.
हम्म.
मग मी बघितलं, मम्मीला म्हणलं, मम्मी वाघ आपल्या गाय दुसऱ्याच्या वावरात गेल्या तर पप्पा काय करायला तर अं, मग ते आम्ही आलो तर मग तिथं असं उभारलेलं होतं. मग मम्मी मम्मीनं बघितलं आणि मी गाय तिकडं बघायला गेले. मग मम्मीनं बघितलं, मम्मी म्हणजे चिरका मम्मीनं भाऊजी म्हणून हाक मारली. मग अंकलच्या आधी मी तिकडून आले पळत, काय झालं की म्हणून. मग अंकल आलं, मग मम्मीला एकट्याला उचलूनच गेलं, म्हणजे असं वर मुंडकं करायला उचलना गेलं.
हम्म.
मग अंकलनी ती उचललं आणि आजोबांनी आडकी त्यानं ती दावं कापलं.
तू होती का तिथे सवा?
होते, पण असं वाटतच नव्हतं, वाटतच नव्हतं असं गेल्यावर भेटते तर कसं पण येऊन भेटते तर मला.
तुला कसं कसं भेटते ते?
असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त.